विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे दहा ऑक्टोंबर. आजच्या दिवसापर्यंतच्या ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आपणाला बघायच्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून इतिहास घडवून आणणाऱ्या जपानच्या सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्यांची निवड कोणाला करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे साने ताकाइची यांना. ताकाइची यांनी शिंजिरो कोइझुमीचा एका धावपळीत पराभव केला. कोइझुमीच्या एकशे छप्पन्न मतांवर एकशे पंच्याऐंशी मते मिळवली. गेल्या महिन्यात पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्या राजीनाम्यामुळे ही निवडणूक सुरू झाली. पुढील प्रश्न, लाओस, चीन आणि फिलिपिन्सकडे येणाऱ्या उष्णकटिबंधीय वादळाचे नाव काय आहे, ज्यामुळे देशभरात पाऊस, पूर आणि भूस्खलनाचा इशारा देण्यात आला आहे? तर हे जे वादळ आहे त्याचं नाव आहे उष्णकटिबंधीय वादळ मॅटमो. उष्णकटिबंधीय वादळ मॅटमो जवळ येत असल्याने लाओस हवामान विभागाने देशभरात इशारा जारी केला आहे, ज्यामुळे मुसळधार पाऊस आणि पूर आणि भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे. पुढील प्रश्न, कौशल्य आणि रोजगार क्षमता वाढवण्यासाठी देशभरातील I T I चे अपग्रेडेशन करण्याच्या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय? तर नाव आहे पी एम सेतू. लक्षात घ्या, पी एम सेतू योजनेचे उद्दिष्ट भारतातील एक हजारहून अधिक I T आयना आधुनिक यंत्रसामग्री सादर करून आणि जागतिक कौशल्याच्या मागणीनुसार त्यांना अनुकूल करून अपग्रेड करणे आहे. हा उपक्रम तरुणांना प्रशिक्षण आणि कौशल्य विकास प्रदान करण्यासाठी डिझाईन केला आहे, ज्यामध्ये नवोन्मेष आणि उद्योजकतेवर लक्ष केंद्रित केले जाईल, जे भविष्याचे नेतृत्व करण्यासाठी युवा शक्तीला तयार करेल. पुढील प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दावा न केलेल्या आर्थिक मालमत्तेची पूर्तता करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय? तर ते आहे आपकी पूंजी आपका अधिकार. निर्मला सीतारामन अर्थ केंद्रीय अर्थमंत्री यांनी दावा न केलेल्या आर्थिक मालमत्तेचा बंदोबस्त करण्यासाठी गांधीनगर, गुजरात येथून आपकी पूंजी आपका अधिकार मोहीम सुरू केली. यानंतर पुढील प्रश्न, महत्त्वाच्या खनिज पुनर्वापराला प्रोत्साहन देण्यासाठी खाण मंत्रालयाने जारी केलेल्या प्रोत्साहन योजनेचे एकूण मूल्य किती आहे? तर ते आहे पंधराशे कोटी रुपये. या योजनेचा उद्देश ई कचरा, वापरलेल्या लिथियम आयन बॅटरी आणि इतर भंगार साहित्य यांसारख्या स्रोतांमधून महत्त्वाची खनिजे पुनर्प्राप्त करण्यासाठी भारताची पुनर्वापर क्षमता विकसित करणे आहे. मार्गदर्शक तत्वांमध्ये प्रोत्साहन वाटपाची पद्धत, अर्ज प्रक्रिया आणि संस्थात्मक देखरेख यंत्रणा समाविष्ट आहे. पुढील प्रश्न, महात्मा गांधी आणि पर्यावरण, गांधीयन पर्यावरणीय विचारांचे विश्लेषण या पुस्तकात महात्मा गांधींच्या मुख्य पर्यावरणीय विचारांचे संकलन कोणी केले? तर हे केलं आहे ऑप्शन बी, टी एन खोशू यांनी. हे पुस्तक हवामान बदल आणि संसाधनांचा ऱ्हास यासारख्या आधुनिक आव्हानांसाठी गांधीजींच्या पर्यावरणीय कल्पनांना संदर्भित करते. त्यात हवामान बदलावरील आंत आंतर सरकारी पॅनलचे माजी अध्यक्ष डॉक्टर आर के पचौरी यांची प्रस्तावना समाविष्ट आहे.
प्रश्न सात, जागतिक प्राणी चळवळीच्या शंभरव्या वर्धापन दिनानिमित्त दोन हजार पंचवीसच्या जागतिक प्राणी दिनाची थीम काय आहे? तर ती आहे ऑप्शन बी, प्राणी वाचवा ग्रह वाचवा. जागतिक प्राणी दिन पहिल्यांदा एकोणीसशे पंचवीसमध्ये जर्मन लेखक आणि प्राणी हक्कांचे समर्थक हेनरिक झिमरमन यांनी साजरा केला. उद्घाटन कार्यक्रम बर्लिनमध्ये झाला, ज्यामध्ये पाच हजारहून अधिक सहभागी झाले होते. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या विपणन हंगामासाठी कोणत्याही रब्बी पिकासाठी मंजूर केलेली सर्वोच्च किमान आधारभूत किंमत किती आहे? तर ती आहे सहाशे रुपये प्रति क्विंटल. करडईसाठी सर्वाधिक एम एस पी वाढ सहाशे प्रति क्विंटल आहे. गव्हाचा किमान आधारभूत किमतीला सहा पॉईंट सहा टक्के वाढ झाली आहे, म्हणजेच प्रति क्विंटल दोन हजार चारशे पंचवीस रुपयांवरून दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये झाला. पुढील प्रश्न, M three M Hurun India Rich List दोन हजार पंचवीसनुसार भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून कोणाचा क्रमांक लागतो? तर तो लागतो ऑप्शन सी, मुकेश अंबानी यांचा. पुढील प्रश्न, ज्येष्ठ पत्रकार हरिंदर बावेजा यांनी लिहिलेल्या त्यांच्या संघर्ष पत्रकारितेतील अनुभवांचे वर्णन करणाऱ्या आत्मचरित्राचे शीर्षक काय आहे? तर ते शीर्षक आहे ऑप्शन बी, ते तुम्हाला गोळी घालतील मॅडम, संघर्षातून माझे जीवन. हरिंदर बावेजा हे चाळीस वर्षाहून अधिक काळ संघर्ष पत्रकार आहेत. ते भारतीय इतिहासातील काही सर्वात धोकादायक आणि निर्णायक घटनांवर वार्तांकन करतात. या संस्मरणात ऑपरेशन ब्लू स्टार एकोणीसशे चौऱ्याऐंशी, सव्वीस अकराचा मुंबई हल्ला आणि काश्मीर आणि पाकिस्तानमधील संघर्ष यासारख्या घटनांमधील तिच्या अनुभवांचा समावेश आहे. तर या पद्धतीने एकूण दहा प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क, नवी दिल्ली येथे झालेल्या I double S F junior विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले? तर हे पटकावला तर या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपण रात्री दहा वाजता यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून आपण देणार आहोत, त्यामुळे आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. Thank you.